नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. ऑनलाईन जुगार आज विषय घेऊन आलोय. अर्थातच तरुणाई ज्या चक्री गेमच्या नादी लागून आपलं कुटुंब उद्ध्वस्त करायला लागली आहे त्या ऑनलाईन जुगाराची. कारण या ऑनलाईन जुगाराच्या नादात या तरुणाईनं आता आपली शेतीवाडी, घरदार, सोनं नाणं सगळं काही गहाण ठेवून स्वतःला देशोधडीला लावलंय. या ऑनलाईन गेमिंगच्या नादानं अनेक जण रस्त्यावर आले. खरं तर परिस्थिती इतकी वाईट आहे की या ऑनलाईन गेमिंग पासून दूर राहा, याच्यात खूप मोठी आर्थिक जोखीम असू शकते हे वारंवार सांगून देखील झटपट पैसे मिळवण्याच्या नादात लोभापायी ही तरुणाई या ऑनलाईन गेमच्या नादी लागतीये आणि यातूनच अनेकांची कुटुंब उद्ध्वस्त झाल्याचं आता अनेक जिल्ह्यांमधून समोर येऊ लागलंय. अशीच दोन उदाहरणं सोलापूर आणि रायगड जिल्ह्यातली मी आज तुमच्या समोर ठेवणार आहे. त्यामुळे माझा आजचा लाईव्हच आहे चक्री गेमचा चक्रव्यूह, ऑनलाईन जुगाराचा नाद, Kurduwadi चे तरुण बरबाद. कारण सर्वात जास्त या ऑनलाईन गेममुळे ज्या तरुणाईला त्रास सहन करावा लागलाय, ज्यांची फसवणूक झाली आहे, जे या चक्रव्यूहात अडकलेले आहेत ते तरुण आहेत सोलापूर जिल्ह्यातल्या कुर्डुवाडी या परिसरात. खरं तर कुर्डुवाडी म्हणजे एक रेल्वेचं मोठं जंक्शन म्हणूनच त्याची ओळख आहे. साहजिकच आजूबाजूचा त्या ठिकाणी आर्थिक विकास देखील झालेला आहे, व्यावहारिकदृष्ट्या देखील त्या ठिकाणी अत्यंत महत्त्वपूर्ण स्थान म्हणून कुर्डुवाडी समजलं जातं. पण याच आजूबाजूच्या परिसरातील तालुक्यांमधील अनेक तरुण आज या ऑनलाईन गेमिंगच्या नादात पूर्णतः अडकलेले आहेत. खरं तर हा संपूर्ण प्रकार तेव्हा लक्षात येतो जेव्हा फसवणूक होते. पहिल्यांदा तरुणांना असं वाटतं की चला झटपट पैसे मिळतायत, 4 पैसे लावले तर 8 पैसे परत मिळतायत, दुप्पट मिळतायत, कधी चौपट मिळतायत. या नादात ही तरुणाई आपल्या जवळचे पैसे खर्च करते, हाती काहीच लागत नाही. मग मात्र त्या गेमचा इतका नाद लागतो की कधीतरी पैसे परत मिळतील म्हणून मग कधी कोणी 1 एकर विकतंय, कधी 2 एकर विकतंय, कधी कोणी घरातलं सोनं नाणं विकतंय, खिशातले पैसे संपलेले असतात, त्यामुळे शेवटी घरदार गहाण ठेवतात आणि सगळं काही गमावून बसतात.
खरं तर या कुर्डुवाडीच्या संपूर्ण परिसरातले जवळपास 700 ते 800 तरुण आता या विळख्यामध्ये सापडलेले आहेत. गेलेले पैसे परत मिळतील या नादात, या खोट्या आशेवर पुन्हा पुन्हा हा ऑनलाईन गेमिंगचा जुगार खेळला जातो आणि शेवटी या दलदलीमध्ये हे तरुण सापडत जातात. आता याच संदर्भातली दोन उदाहरणं मी तुमच्यासमोर ठेवणार आहे, सोलापूर जिल्ह्यातलं कुर्डुवाडी आणि रायगड. खरं तर म्हणजे या सोलापूर परिसरात अर्थात काही सधन मुलं असतील किंवा काही चांगली ज्यांची आर्थिक परिस्थिती असेल, त्यांनी जे काही साठवून ठेवलेले पैसे असतील, शेती विकून काही पैसे आले असतील, उद्या चांगला भाव जमिनीला मिळेल म्हणून काही बँकेत ठेवलेले असतील, अशा तरुणाईंना देखील याच्यात जास्तीत जास्त खेचलं जातं. म्हणजे जे एजंट्स असतात ते असे तरुण शोधतात की ज्यांच्याकडे ऑलरेडी पैसा आहे, जे पैसे लावू शकतील आणि मग तुमचे पैसे वाढतील, दुप्पट होतील, चौपट होतील असं आमिष त्यांना दाखवलं जातं आणि मग याच मोहजालामध्ये हे सगळे तरुण अडकतात आणि आपल्या जवळचं होतं नव्हतं ते देखील गमावून बसतात. एक दोन उदाहरणं मी तुम्हाला याच्यातनं समजून सांगतो जेणेकरून आपल्याला हे क्लिअर होईल. हा ऑनलाईन गेमिंगचा प्रकार आहे. यामध्ये चक्री गेम म्हणून एक फेमस हा ऑनलाईन गेम आहे आणि यामध्ये फन रेप नावाचा एक गेम आहे जो ऑनलाईन जुगार म्हणून खेळला जातो. या फन रेपवर अकाउंट वगैरे या सगळ्या गोष्टी असतात, ऑनलाईन आहे. तर मुळात या ठिकाणी जी परिस्थिती आहे त्यात नेमकं काय घडलं हे मी तुम्हाला या सगळ्या माध्यमातून ऐकवणार आहे. पहिल्यांदा तुम्हाला अशा एक दोन केसेस ऐकवतो म्हणजे जेणेकरून तुम्हाला ते क्लिअर होईल नेमकं काय आहे या सगळ्या प्रकरणामध्ये. म्हणजे काही मुलं अर्थातच आपण गप्पा मारतो, चर्चा करतो, मग मध्ये आपण PUBG सारखे गेम पाहिले होते, त्यातही मुलं हिंसक मार्गाकडे वळाली होती. काही जण अक्षरशः नको ते उद्योग केले, अक्षरशः जीवावर बेतलं त्यांच्या. तर अशातलाच हा देखील एक प्रकार आहे. पण इथे पैशाचं मोह, पैशाचं आमिष जास्त दाखवलं जातं. इथे फनरेप नावाचा एक चक्री जुगार आहे आणि हा मोबाईलवर खेळला जातो, जो ऑनलाईन आहे. इथं जे काही 36 आकडे, म्हणजे तुम्ही आता स्क्रीनवर पाहिले असाल, जो गोल असतो आपण बऱ्याच पिक्चरमध्ये पाहिलेला आहे, एक रिंग असते मोठी आणि त्यामध्ये तो बॉल असतो आणि तो बॉल टाकला आणि चक्री फिरवली की तो बॉल समजा आपण जो आकडा लावलाय त्या आकड्यावर येऊन थांबला तर तुम्हाला त्याचे पैसे मिळतात. आता एक उदाहरण तुम्हाला सांगतो. एकूण 36 आकड्यांपैकी, ज्या रिंगमध्ये 36 आकडे आहेत असं आपण गृहीत धरूयात, आणि 36 आकड्यांपैकी जो तुम्ही आकडा लावाल तर 1 रुपयाला 36 रुपये तुम्हाला मिळतील, 10 रुपयांना 360 रुपये मिळतील आणि 100 रुपयांना 3600 रुपये मिळतील. असं या गेमचं व्हर्जन आहे. आणि जेव्हा तुम्ही आकडा लावता, अर्थातच तुम्ही लावलेला आकडा लागेलच याची खात्री आहे का? तर नाही, because this is a game. आणि मग असंच काही पाहून या सगळ्या लोकांकडून जेव्हा त्यांना ही सवय लागते, व्यसन लागतं या ऑनलाईन जुगाराचं, तेव्हा मात्र हे सगळेजण एजंट्स लोक त्यांच्याकडनं आणखी मोठा आकडा लाव असं सांगितलं जातं, आणखी जास्त पैसे लाव असं म्हटलं जातं आणि मग हे तरुण या सगळ्या चक्री गेममध्ये अडकतात, या चक्रव्यूहामध्ये अडकतात. आता नेमकं काय याच्यात झालंय तेही मी तुम्हाला सांगतो. मुळात या ठिकाणी जे ऑनलाईन गेम खेळण्याचे प्रकार आहेत ते वाढीस लागण्याचं कारण ज्या तरुणांकडे पैसे आहेत किंवा जे पैसे त्यामध्ये लावू शकतात, गेलेले पैसे परत मिळतील या आशेनं ही पोरं, ही तरुणाई वारंवार तो खेळण्याचा प्रयत्न करते आणि मग त्यातूनच सगळा हा प्रकार सुरू होतो. खरं तर या ठिकाणी आपण जर पाहिलं तर म्हणजे एखादं उदाहरण जर आपण पाहिलं तर अक्षरशः 5000 रुपयांचा बॅलन्स असणारा ॲप्लिकेशनचा ID password यामध्ये घेतला जातो आणि मात्र त्यातून काही जर जिंकलं नाही तर मात्र मग आणखी जास्त बॅलन्स घ्या असं म्हटलं जातं आणि मग हा पैशांचा खेळ सुरू होतो. खरं तर हे सगळं जर आपण पाहिलं तर यामध्ये जास्तीत जास्त पैसे लावणारे जे तरुण असतात ते जास्त अडकत जातात, कारण की आपल्याला याच्यातून आणखी काहीतरी पैसे मिळू शकतील असं त्यांना वाटतं, पण ते शक्य होत नाही. सुरुवातीला काही पैसे लावले जातात, ते पैसे परत मिळाले नाहीत तर एजंट्स लोक त्यांना सांगतात की काळजी करू नका, आणखी बॅलन्स घ्या. मग कोणी 5,000च्या ऐवजी 10,000चा बॅलन्स घेतं, कोणी लाखाचा बॅलन्स घेतं आणि असं करता करता सगळे पैसे यामध्ये अडकून पडतात. एकंदरीत या सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला तर काही असे विद्यार्थी आहेत किंवा काही तरुण असे आहेत की ज्यांनी आपली शेतीवाडी बाबा भाव येईल म्हणून एकात एक विकून जे बँकेत पैसे ठेवलेले आहेत तर ते पैसे देखील याच्यामध्ये लावलेले आहेत आणि मग नंतर इतकं भयानक व्यसन लागतं की जाऊ देत, आत्ता आपल्या बँकेतले काही पैसे कमी झाले तर आपण आणखी या जुगाराच्या माध्यमातून पैसे कमवू आणि आपला बॅलन्स जो आहे तो आहे तसाच ॲज it is तयार करू आणि वरती पैसे परत वाढवूयात. अशा नादामध्ये ही पोरं अडकतात आणि फसतात, हे याच्यातनं क्लिअर झालेलं आहे.
आता खरं म्हणजे एक उदाहरण जर मी तुम्हाला सांगतो तर एकाचे 82 लाख रुपये बँकेत होते, बॅलन्स होता आणि त्यानं काय केलं होतं तर मुळात आपण जे म्हणतो ना बाबा की शेतीतून आलेले पैसे असतील, सोनं असेल, असे काही बॅलन्स होता, तर त्यांनी ते 82 लाख रुपये सुद्धा याच्यात घातले. सोनं नाणं गहाण ठेवून पैसे घेतले तेही याच्यात घातले. इतकंच नाही तर ट्रॅक्टरवर कर्ज काढून आलेले सर्व पैसे देखील त्यांनी या एजंटला दिले आणि हाती मात्र काहीच लागलं नाही, अशी परिस्थिती निर्माण झाली. एक जण तर असा म्हणाला की मी जास्तीत जास्त पैशांनी खेळलो पण हाती काही लागलं नाही, मग आधी गमवून बसलेले पैसे पुन्हा मिळवण्यासाठी मी जास्त बॅलन्स घेऊ लागलो. मग बँकेत शेताचे आलेले पैसे होते, ते पैसे जिंकून आहे तसे बँकेत भरू या आशेनं लाखो रुपयांचा बॅलन्स घेतला, रात्रंदिवस चक्री जुगार खेळू लागलो आणि शेवटी या चक्रव्यूहात अडकून पडलो. म्हणजे जे काही तुमच्या हातात होतं ते तर तुम्ही गमावलंच, पण त्यासोबतच त्याच्यावर आणखी कर्ज करून पैसे काढून तुम्ही स्वतः देशोधडीला लागलात आणि कुटुंब देखील उद्ध्वस्त केलं. आता या सगळ्यांमध्ये जे कोण एजंट्स असतात त्या एजंट्सवर कारवाई होणं अत्यंत गरजेचं आहे. Kurduwadi परिसरातील जवळपास 700 ते 800 तरुण या सगळ्या चक्री गेममध्ये फसलेले आहेत, अडकलेले आहेत. खरं तर यात आणखी महत्त्वाचा मुद्दा एक असा की या ठिकाणी जे लवूळ नावाचं गाव आहे त्या लवूळ नावाच्या गावामध्ये देखील काही जण या सगळ्या चक्रव्यूहांमध्ये अडकलेले दिसत आहेत. इतकंच नव्हे तर या गावाच्या परिसरातील म्हणजे आपण जर पाहिलं तर माढा तालुक्यातील देखील अनेक जण यामध्ये फसल्याचं आता स्पष्ट झालेलं आहे. विशेष म्हणजे हे सगळे जे तरुण आहेत यांनी कुठे शेती माध्यमातून आलेले पैसे असतील, कुठे आणखी काही कामधंदा करून जो काही पैसा कमावलेला असेल ते देखील बॅलन्स म्हणून हे याच्यात टाकले आणि याच्यातून त्यांची अक्षरशः वाईट परिस्थिती झालेली आहे. आता आणखी विशेष म्हणजे काही म्हणजे ज्यांच्याकडे चांगला एखादा छोटा बिझनेस आहे त्या बिझनेसमध्ये जे काही पैसे कमावतात त्या पैसे कमवले, जे काही कमवलेले पैसे आहेत ते देखील यामध्ये घातलेले आहेत आणि शेवटी अशा पद्धतीने ते देखील या ऑनलाईन गेममध्ये फसल्याचं क्लिअर होतं. काही स्थानिक एजंट्स सक्रिय आहेत आणि त्यांच्या माध्यमातून या तरुणाईला या चक्री गेमच्या नादामध्ये अडकवलं जातं हे याच्यामध्ये क्लिअर झालंय.
आता असाच प्रकार जसा कुर्डुवाडी परिसरातला म्हणतोय मी, तसाच प्रकार रायगड जिल्ह्यामध्ये देखील आढळून आलेला आहे. रायगड जिल्ह्यामध्ये गेम किंग चक्री या ऑनलाईन जुगाराच्या चक्रात अनेक तरुण फसलेले होते आणि मग शेवटी गोरगरीब तरुण देखील याच्याकडनं उधारी घे, त्याच्याकडनं उधारी घे असं सवय लावून याच्यामध्ये फसले. पण तिथं मात्र पोलिसांनी तात्काळ ॲक्शन घेतलेली आहे. कुर्डुवाडी परिसरात देखील काही 2-3 जणांना अटक झालेली आहे, बाकी जण काही फरारी आहेत आणि पोलिसांनी आवाहन देखील केलेलं आहे की असे जो कोण स्थानिक एजंट्स असतील त्यांच्या माध्यमातून ज्यांची आर्थिक फसवणूक झाली असेल त्यांनी तात्काळ सोलापूर ग्रामीण अधीक्षक कार्यालयाशी संपर्क साधायचा आहे. तिकडे अलिबाग शहरातील कोहिनूर कॉम्प्लेक्समध्ये एका दुकानामध्ये असं ऑनलाईन पद्धतीनं जुगार खेळणाऱ्यांवर कारवाई करण्यात आलेली आहे. रायगडमध्ये देखील त्या ठिकाणी पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन केलं आणि तिथले जे स्थानिक एजंट्स आहेत त्यांना देखील पकडलेलं आहे. एकंदरीत सोलापुरातला जो गुन्हा आहे तो आता आर्थिक गुन्हे शाखेकडे देखील वर्ग करण्यात आलेला आहे, जेणेकरून या सगळ्या केसेसचा एकत्र अभ्यास करून त्याच्यावर स्टडी करून त्याचा निकाल लागू शकेल. आणि हे जे एजंट्स आहेत हे एजंट्स नेमके कोण आहेत, यांचे कोणाशी धागेदोरे जोडले गेलेले आहेत का, याचा देखील तपास करण्यात येणार आहे. तक्रार जी काही दाखल झाली त्यानुसार भारतीय दंड संहिता 420, 465, 467, 468, 471, 120 बी आणि 34 प्रमाणे गुन्हा देखील दाखल झालेला आहे. आता एक जण तर असं उदाहरण आहे की म्हणजे शेतीला चांगला भाव येत नाही म्हणून त्यानं 12 एकरपैकी 3 एकर शेत विकलं आणि योग्य भाव मिळाल्यानंतर आपण घराजवळ चांगली शेती घेऊ म्हणून त्या आशेने त्याने पैसे बँकेत ठेवले. शेवटी तेच पैसे त्यांनी या ऑनलाईन जुगारामध्ये घातले आणि आहे हातातलं ते देखील गमावून बसले. विशेष म्हणजे या सगळ्या परिसरात जे काही 700-800 तरुण या सगळ्या मार्गाला लागलेले आहेत, वाम मार्गाला लागलेले आहेत, त्यांना आता बाहेर काढणं हे अत्यंत मोठं आव्हान खरं म्हणजे या ठिकाणी पोलिसांसमोर आहे. शेवटी ज्या तरुणांनी आपल्या घरातल्यांना न सांगता हे जे सगळे पैसे घातले आणि आता घरात काय सांगायचं, तर अशा काही तरुणांपैकी काही जणांनी आत्महत्येचा देखील प्रयत्न केला आहे, स्वतःचं जीवन संपवण्याचा प्रयत्न केलेला आहे. काही जण रेल्वे खाली गेले, एक उदाहरण आहे, रेल्वे खाली एक जण उडी मारण्याचा प्रयत्न केला आणि शेवटी हातपाय गमावून बसून शेवटी त्याला अपंगत्व आलं. म्हणजे अशा अनेक केसेस आपल्याला या सगळ्या ऑनलाईन जुगाराच्या माध्यमातून आपल्याला पुढे येताना दिसतायत.
आणि चक्री गेम आता तरुणाईंना चक्रम करतोय की काय असा प्रश्न निर्माण झालाय. ऑनलाईन जुगार, ज्या आपण बरेच टीव्ही सिरियल्स मधून येणाऱ्या जाहिराती, म्हणजे माफ करा टीव्हीवर येणाऱ्या जाहिराती आपण ऐकतो, पाहतो, मोबाईलवर देखील बऱ्याच जाहिराती येतात, असा खेळ खेळल्यानं गाडी जिंकलो, हे जिंकलो, ते जिंकलो वगैरे. पण हे अत्यंत धोकादायक आहे. खरं तर टाइमपास म्हणून व्यक्ती किंवा एखादा तरुण हे खेळायला जातो आणि शेवटी काही त्याला कुडूक मुडूक चिरीमिरी जर एखादी लागली तर त्याला वाटतं की चला आपल्याला 5 ते 10 रुपये मिळाले, आता 10चे 100 होतील, अशा नादात तो आपल्याकडचे सगळे पैसे गमावून बसतो. त्यामुळे हे एक प्रकारचं व्यसन आहे. आणि हे ऑनलाईन जुगार, त्याच्या एक स्ट्रीप असते बघा प्रत्येक जाहिरातीवर, स्वतःच्या जोखमीवर खेळा वगैरे, पण ते कोणीच पाहत नाही, ऐकत नाही आणि शेवटी देशोधडीला लागतो. सगळा चांगला आपला चाललेला संसार प्रपंच देखील हा ऑनलाईन गेमच्या नादामुळे त्याचा गेम होतो, अशी परिस्थिती आहे. त्यामुळे माझं आवाहन आहे सगळ्या तरुणांना की अशा ऑनलाईन गेमच्या नादी लागू नका. ऑनलाईन गेममुळे आपला स्वतःचाच गेम होतो. हे जे काय फनरेप किंवा चक्री किंग गेम, चक्री किंग वगैरे जे काय आहेत खेळ, याच्या नादी लागू नये. कारण की अशानं खरं म्हणजे तुमच्या हाती काही लागणार नाही. एकाच दुसरा कुठेतरी करोडपती झाला, लॉटरी लागली की आपण त्याचा उदोउदो करतो आणि मग त्याप्रमाणे आपण काहीतरी वागायला जातो. कितीतरी आत्तापर्यंत लॉटरीची तिकीटं करोडो लोकांनी करोडो वेळा घेतले असतील, म्हणून काय ते सगळेच करोडपती झाले का? एकाच दुसरा कुठेतरी तुक्का लागतो आणि आपण त्याच आशेवर रोज लॉटरीचं तिकीट फाडत बसणारी माणसं देखील आपण पाहतो, काही हाती लागत नाही. त्यामुळे जे काही आपल्याकडे आहे, कष्टाने येणारा पैसाच आपल्या कष्टाच्या पैशात वाढ करतो. असा कुठून तरी वाममार्गानं, गैरमार्गानं, आणि दुसरी गोष्ट म्हणजे लेझिनेस, म्हणजे आळसाचा वापर करून असं काहीतरी कोणतरी आपल्याला फायद्याचा ठरेल एखादा विषय, तर त्यातनं काही हाती लागणार नाही. म्हणून माझी विनंती आहे, कुणी या नादी लागू नये. ऑनलाईन गेमिंग हे अत्यंत जोखमीचं आहे, अत्यंत म्हणजे एकदम म्हणतो ना आपण त्याला की अस्थिर आहे. याच्यातनं तुम्हाला पैसे हाती लागतील आणि तुम्ही मोठे व्हाल, श्रीमंत व्हाल असा विचार करत असाल तर फसाल. जे काही आपल्याला मिळवायचे ते आपल्या कष्टाच्या जोरावर, आपल्या ताकदीच्या जोरावर, आपल्या बुद्धीच्या सामर्थ्याच्या आणि मेहनतीच्या जोरावर मिळवायचं असतं. अशा ह्या ऑनलाईन बिनलाईन गेमिंगच्या नादी लागून शेवटी अशी उदाहरणं घडतात, तुम्ही ऐकलंय आहे ते पण गमावून बसतात. सोनं गेलं, शेतीवाडी गेली, घरदार गेलं, काही हाती राहत नाही. शेवटी मग कुठे ना कुठेतरी आत्महत्येचा पर्याय असे एखादे तरुण शोधतात. म्हणून चांगलं शिकावं, चांगल्या नोकऱ्या आहेत, चांगल्या पद्धतीनं मेहनत घ्या, चांगले मार्क्स पाडा, भविष्यात काहीतरी वेगळं करा, स्वतःचा बिझनेस उभा करा, स्वतः काहीतरी घडा, देशासाठी काहीतरी करा, असं काहीतरी स्वप्न समोर बाळगा. पण ऑनलाईन गेममधून मी उद्या पैसे कमवीन, मी श्रीमंत होईन आणि असं करेन, गाडी घेईन, बंगला घेईन, घोडा घेईन, काही नाही, याच्यातनं आपल्या हाती काही लागणार नाही. म्हणून मी याचं नावच दिलंय चक्री गेमचा चक्रव्यूह. या चक्रव्यूहात अडकू नका, फसू नका.
कारण की याच्यात उतरणं जितकं सोपं आहे तितकं बाहेर निघणं फार अवघड आहे. हा लोभ आहे, क्षणाचा मृगजळा आहे. आपल्याला असं वाटतं की आता हाती काहीतरी लागेल, असं करता करता आपल्याला माहिती आहे हजारो नाही, शेकडो नाही, लाखो कुटुंब बर्बाद झाली असतील या जुगाराच्या नादी लागून. जुगाराचे अनेक प्रकार आहेत आणि असे अनेक प्रकार मार्केटमध्ये येतील, आता तर ऑनलाईन आलेले आहेत. पण तरुणांनी याच्यात अडकू नये, तरुणांनी याच्यात फसू नये, एवढीच माझी इच्छा आहे. यासाठीच मी लाईव्ह केले. पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बात.